नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:07 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग बनवतोय सकाळी. तर Shivam इथे बसलाय नंगा पुंगा, तर कपडे नाही घालून राहिले. कावाचं म्हणतो मी त्याला कपडे घाल, तर कालच्या सारखाच तो राहिला. तर गरम होतंय म्हणून तो कपडेच घालून नाही राहिला गरमीमुळं. आणि इकडे Anvi बसली आणि सकाळीच बनवलाय चहा, तर पितो चहा. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक, तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
दीदी आण ना ते काजू बदाम आण ना.
काजू बदाम खा वा वैर बाळ्या, काजू बदाम खाऊन घे. तर आज बनती सोयाबीनच्या वड्या, तर सोयाबीनची भाजी. हां,
ही टाळल्या नाही एक नंबर.
तर इथं बनते सोयाबीनच्या वड्या. कोणती ताट ये, मोठी का छोटी?
पुढची एक नंबर.
आणि इकडे बासमती राईस काढला आहे आपल्या दावत रोजाना.
नाही ना त्याच्या खिचडी भात.
हां,
खिचडी भात
ते सोयाबीन वड्या टाकून नाही चांगलं लागत.
नाही लागत ना. दीदीला लय आवडतो.
इकडे Shivam आलाय. Shivam कपडे घाल. तर जस्ट पाणी आणायला जायचं आता.
दीदी दीदी बाळाला पाणी दे ना, माझे हात खराब आहे. माझे हात खराब आहे.
तर नेमकी आज सकाळीच लाईट गेली 7:30 वाजता, नाही 7:30 का 8ला गेली,
आता गेले 8:45ला.
तर 8:45ला गेली वाटतं. तर रोज सकाळी लाईट जाऊ राहिली. काल पण गेली होती, काल गेली होती तर 5 वाजता लाईट आली होती. आम्ही आमचे आईस्क्रीमचे कोण ठेवले होते जे फ्रीजमध्ये, ते सगळे पागळून गेले होते. लाईट गेली का सगळं पागळून जातं.
पुंगा पुंगा वाई कपडे आले.
तू नांगा पुंग, तू नांगा पुंगा बाजूला होय, तू नांगा पुंगा आहे. इकडं माठ फुटन, माठ फुटन.
त्याच्यात वरला असं पाणी काढीत होतो.
मोठाला घाल धक्का ते नाही द्या ना मला त्या कपडे नाही घालायचे म्हणतो.
देवदर्शन झालंय. तर माठाचं पाणी इथं गळतंय. इथं कसं काय गळलं एवढं? फुटलं तर नाही खालून?
एवढा धक्का दिला काय
पाय बरं खालून फुटलंय का?
मी एकच खायची, एक फेकून दे.
नाही,
फुटलं का नाही का? तर वाटत नाही बरोबर.
आज थोडा मोठं लागत आहे, थोडं बारीक पडत
हां, इथं कसं काय पाणी आलं मग?
मी खाऊ का?
असं इकडे पण गेलं ना.
पिऊन दे ना येऊ मला.
हां,
पिऊन दे ना, मला खायचं आहे.
नको कसं नाही का पोट दुखत आहे ना ते.
एकच खायला मी.
हाय शांत बस, खाऊ नको कच्चा.
तर सोयाबीन वड्या बांधते इथं. जास्त भिजवले काय आज?
जास्त झाले
इकडे Shivam बसलाय नांगा पुंगा.
आता भातात थोडे टाकावं लागते.
पाणी
पाणी पाणी पितो पे.
मला तर आवडत नाही, पप्पाला आवडत नाही.
मला पण नाही आवडत, पण बरंच खावं लागत आहे.
मला नाही आवडत. हे राहू इथं भातात टाकायला एवढी कोरडायची केली असती ना. दिदी नग पाणी लावली बे, नग पाणी तोंडात जाईन ती सगळी, याच्यात पण जाईन, जाय तिकडं.
तर पूर्ण घाम येऊ राहिला. आता पाणी आणायला जायचं आहे, नेमकी दाढी करायची बाकी आहे अजून.
द्राक्ष वाळ टाकायला लागते.
तर काल द्राक्ष आणले यांनी गोळा करून बागेतून, तुम्हाला दाखवतो. तर हे काल द्राक्षे गोळा करून आणले बागेतून, बाग छाटला होता.
दीदी खायचे
हे बघ किती पडले, काही लोकांनी भरपूर नेले आणि यांना उशिरा कळलं वाटतं बातमी. याच्यातून चांगले चांगले निवडून खावं लागेल मला.
चांगले निवडायचे, तुम्हाला खायचे असेल तर खा. वाळ टाकायचे याच्यातले पण चांगले.
हां हा का, त्याच्यातले पण थोडे निवडून खातो चांगले चांगले
ए बाबा, खायचं नाही.
खायचे.
वाळ मनुके बनवायचे त्याचे,
त्याचे मनुके बनवायचे का?
सगळ्यांचे मनुके हे काळे नाही.
हा खातो, राहू दे राहू दे, नंतर खाईन. अजून मला पाणी आणायला जायचं, मला लय काम आहे. गरम होतं आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.